नमस्कार बरं का मित्रांनो, आज शेताकडं आलतो परत. 2-4 दिवसांनी येणं झालं नव्हतं आणि आज आलतो टमाट्याचं प्लॉट बघायला आपलं. बघा तुम्ही टोमॅटोचं प्लॉटमध्ये 3 दिवसानंतर आलतो आज. तर थोडंसं आल्यानंतर बाग बघून टोमॅटोचं मन असं खूप भरून आलं बरं का, चांगलं दिसलं. परंतु याच्यात एक प्रॉब्लेम असा झाला आहे, आता तुम्ही बघा ह्या पानावरती सध्या थोडंसं पानं आकळलेले झाले तर. आणि ह्यासाठी मी 2 दिवस आधी एक औषध आणलं होतं, ज्यात आपल्याला त्यांनी 19-19 खाद आणि करप्याचं एक औषध आणि त्यानंतर एक ही पण दिलं होतं आपल्याला स्टिकर. आता तुम्ही बघा ह्यात पानं कसं आपले थोड्यासं आकळल्यासारखे दिसायलेत आणि टोमॅटोचं बाग आपलं सध्या कड्या लागलेल्या आहेत आणि कुठं कुठं आपल्या एखाद्या वेळेस फुल पण असं दिसत आहे. परंतु मित्रांनो, यात असं झालेलं आहे की आपण ह्याचा स्प्रे सकाळी घेतलेला आहे. आता मला पण असं कळणार झालं की आपण जे सकाळी स्प्रे घेतलेला आहे त्या स्प्रेमुळे आपल्याला आता याचा रिझल्ट बघण्यासाठी किमान 2 दिवस तर आपल्याला वेट करावं लागेल आणि 2 दिवसानंतर आपल्याला परत कळणार की आता ह्याचा रिझल्ट कसा आहे. आता तुम्ही ह्यात बघा व्हिडिओमध्ये, इथं फुल थोडं उघडलेलं असं दिसत आहे. आता 2 दिवसानंतर आपल्याला ह्याचा रिझल्ट कळाल्यानंतर आता पुढील औषध कोणतं घ्यावं आपल्याला ह्या जे पानं आखडलेले आहेत ह्यातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरावं, आता ह्यासाठी मला माहिती नाही, कारण मी पहिल्या वेळेस हा बाग आपण लावलेला आहे शेतात. आता जर ज्याला कुणाला माहीत असेल त्यांनी माझी नक्की मदत करावी आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवावं की कोणतं औषध वापरून आपण या रोगापासून बाहेर निघू शकतो आणि आपण चांगल्या प्रकारे प्लॉटला सांभाळू शकतो. आता बघा तुम्ही, हा आपला 18 गुंठ्यात लावलेला प्लॉट आहे आणि 3500 रोपं लावलेत आपण. हे चारही बाजू बघा तुम्ही. आता सध्या बाग आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला एकदम चांगला आहे, परंतु थोडंसं गवत वगैरे झालं आहे मध्ये आणि पावसानं ह्या मागील एक 10-12 दिवसानंतर खूपच पाऊस आहे, त्यामुळं काही करता येणं झालं आहे. आज थोडं वापसल होतं रान, म्हणून आज विचार केला तर माती लावून घ्यायचं ट्रॅक्टरद्वारे मेहनत करून, पण काही मेळ लागलं नाही. त्यानंतर परत अजून पाऊस आलं, त्यामुळे राहिलेलं आहे. मित्रांनो, नक्की आपल्याला तुम्ही कमेंटमध्ये कळवा कोणतं औषध वापरायचं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो.